shriswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी. ही अमावस्या कार्तिक अमावस्या या नावाने ओळखली जाते, पण ही अमावस्या शनिवारी आल्याने ही शनी कार्तिक अमावस्या किंवा शनी दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. दर्श अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येते. आज या व्हिडिओमध्ये उद्या आलेल्या दर्श अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला घरावरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. आणि शिवाय बघा, या दिवशी दानधर्माचं महत्त्व असतं, पण अशी कोणती वस्तू तुम्हाला उद्याच्या दिवशी चुकूनही दान करायची नाही याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. घरातली जाळी जळमटं साफ करण्याचा दिवस म्हणजे अमावस्या. असं केल्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता तर दूर होतेच, पण त्याचबरोबर घर देखील स्वच्छ होत असतं. अमावस्येच्या दिवशी आपण हे उपाय करतो, त्यामुळे आपलं रुटीन जे आहे ते थोडंसं चेंज होतं, थोडा वेळ लागू शकतो, पण या छोट्या छोट्या उपायांमुळे तुमच्या घरामध्ये खूप सकारात्मकता येते. आणि ही जर तसंच तुम्ही पेंडिंग ठेवलं तर ही नकारात्मकता तुमच्या घरामधील वाद, तुमची घरातील शांती भंग करण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. म्हणूनच या गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जाळी जळमटं काढल्यानंतर खाली जो कचरा पडलेला असतो तो लगेचच झाडून घ्यायचा आहे. बेडशीटवरती सुद्धा कचरा पडलेला असतो, बेडशीट्स लगेचच अमावस्येच्या दिवशी चेंज करायच्या. तर हे असे नियम आपल्याला स्वतःला लावून घ्यायचे आहे, जेणेकरून घर पण आपलं स्वच्छ राहील. त्याचबरोबर लादी पुसत असताना त्यामध्ये थोडीशी हळद आणि खडे मिठाचा वापर करायचा आहे. मी तर खडे मिठाचा वापर रोजच लादी पुसत असताना करते, जेणेकरून घरामधली नकारात्मकता दूर होईल. पण हळद पण आपल्याला या दिवशी लादी पुसत असताना टाकायची आहे. तुम्ही यामध्ये गोमूत्रसुद्धा टाकू शकता. माता लक्ष्मींना गोमूत्र अतिशय प्रिय आहे, तर गोमूत्र टाकूनसुद्धा तुम्ही संपूर्ण घराची लादी पुसू शकता. हळद आणि गोमूत्र टाकल्यामुळे घरामध्ये असलेले सूक्ष्म कीटाणूसुद्धा नष्ट व्हायला मदत होते. त्याचबरोबर घराचं मुख्य प्रवेशद्वारसुद्धा अमावस्येच्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पौर्णिमेला, अमावस्येला ह्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजे. मुख्य प्रवेशद्वारातूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, त्यामुळे मुख्य प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ आणि सुशोभित ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर ही सगळी साफसफाई करण्यासोबतच आपल्याला देवघरसुद्धा स्वच्छ करणं महत्त्वाचं आहे. रोज आपण देवघर साफ करत असतो, पण अमावस्येच्या दिवशी डीप क्लिनिंग करावी. संपूर्ण देवघरातलं सामान बाहेर काढून घ्यावं, देवघर आतून बाहेरून स्वच्छ पुसून घ्यावं. त्यामुळे देवघर स्वच्छ होतं आणि यावरती धुळीच्या स्वरूपात असलेली नकारात्मकता सुद्धा दूर होते. तर हे स्वच्छतेचे उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. त्याचबरोबर उंबरठ्यावरती आपण पौर्णिमेला, अमावस्येला हळदीचं लेपन करत असतो. अमावस्येच्या दिवशी सुद्धा हळदीचं लेपन करायचे. हा दिवस माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी सुद्धा तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. माता लक्ष्मीच्या स्वागताची तयारी करायची आहे. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुम्ही देवांना शास्त्रोक्त पद्धतीने स्वच्छ करू शकता.
एकतर यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करू शकता किंवा बाजारात मिळणारी पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण शास्त्रोक्त पद्धतीने तुम्ही जर साफ केलं तर देवांवरती पंचामृताने अभिषेक पण होईल आणि देवसुद्धा स्वच्छ होतो. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी ज्या वर्किंग असतात त्यांना पुरेसा वेळ नसतो ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. अभिषेक तसा आठवड्यातून एक वेळा तरी देवांवरती झाला पाहिजे, पण नाही आठवड्यातून शक्य तर किमान अमावस्येच्या दिवशी तरी तुम्ही या गोष्टी नक्की कराव्यात. देवांना कोणत्या दिवशी साफ करावे आणि देवांना उपवास का घडतो यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही तो बघितला नसेल तर बघावा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ज्या दिवशी आपण देवांना साफ करतो त्या दिवशी देवांना उपवास घडत असतो. तर अशा वेळेस कोणते उपाय करावेत हे मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघावा, जेणेकरून तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. आणि अशा प्रकारे देवांना साफ केल्यानंतर मग देवांची पंचोपचारे पूजा करावी. अमावस्येच्या दिवशी घरात खूप प्रसन्न आणि सकारात्मक वाटतं ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर. आणि जर तुम्ही काहीच नाही केलं तर अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता घरामध्ये वाटते, वादविवाद घरामध्ये कलह होतात. आणि कारण अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी मानवी शरीरातलं पाणी जे आहे ते कमी होत असतं, पाण्याची पातळी बदलते, त्यामुळेच आपल्या मानसिक संतुलनामध्ये बदल जाणवतो आणि या दिवशी घरामध्ये वादविवाद होतात. त्यासाठीच घरामधलं वातावरण शांत स्थिर राहावं यासाठी अमावस्येच्या दिवशी घरातली साफसफाई करणं, घरातलं वातावरण सकारात्मक ठेवणं महत्त्वाचं असतं आणि त्यासाठीच आपण हे छोटे छोटे उपाय करायचे असतात. अमावस्या हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचे किंवा श्रवण करायचे, कारण जिथे भगवान श्री विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मींचा अखंड वास असतो. माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा, ज्यामध्ये तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता, श्री यंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. अमावस्या पौर्णिमेला ह्या गोष्टी आवर्जून कराव्यात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो आपल्याला करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला एक वस्तू घरावरून ओवाळून टाकायची आहे, ती म्हणजे पिवळ्या मोहऱ्या. पिवळ्या मोहऱ्या तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात मिळून जातील. त्या पिवळ्या मोहरीचा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय का करायचा आहे? एवढे सगळे उपाय करून देखील जरी तुमच्या घरामध्ये नकारात्मकता जाणवत असेल आणि तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, घरामध्ये मुलं किरकिर करत असतील, लहान मुलं झोपेतून दचकून उठत असतील, अशा वेळेस नजरदोष झालेला असतो आणि त्यावेळेस तुम्ही घरामध्ये हा पिवळ्या मोहरीचा उपाय करू शकता. कार्तिक अमावस्या जी आहे ती 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:50 सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 1 डिसेंबर रोजी ती सकाळी 11:50 समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार 1 डिसेंबर रोजी असलेली अमावस्या सकाळी 11:50 समाप्त होणार आहे. त्यामुळे पिवळ्या मोहरीचा हा उपाय आपल्याला शनिवारी संध्याकाळी करायचा आहे.
त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी दानधर्माचं खूप महत्त्व असतं. उदयतिथीनुसार आपल्याला दान करायचं आहे आणि जुने घरातले कपडे काढून टाकायचे आहेत. पण जरी अमावस्या रविवारी ग्राह्य धरली जात असली तरी शनिवारी देखील अमावस्या आहे. त्यामुळे आपल्याला कपड्यांचं दान हे शनिवारीच करायचं आहे. चुकूनही रविवारच्या दिवशी कपडे दान करू नका, कारण कपड्यांचा संबंध हा शुक्रग्रहाशी असतो. म्हणूनच आपल्याला कपडे वगैरे जे दान करायचे आहेत ते उद्या शनिवारीच करायचे आहेत. चुकूनही फाटलेले, खूप खराब झालेले कपडे या दिवशी दान करू नयेत. आता पिवळ्या मोहरीचा जो आपल्याला तांत्रिक उपाय करायचा आहे तो संध्याकाळी करायचा आहे.
दिवे लागणीच्या वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता किंवा सेवा तुम्ही याला म्हणू शकता. तर ही सेवा तुम्हाला संध्याकाळच्या वेळी करायची आहे. तर आता हा उपाय करत असताना आपल्याला काय करायचे, थोडीशी पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला हा उपाय करत असताना देवघरात देवांसमोर बसूनच उपाय करायचा आहे. थोडीशी पिवळी मोहरी उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला वल्गा सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा म्हणू शकता किंवा 11 वेळा म्हणू शकता. 11 वेळा म्हटलं तर ते जास्त प्रभावी ठरतं, कारण तेवढी शक्ती आणि तेवढं अभिमंत्रित पिवळी मोहरी होते. आणि 11 वेळा तुम्ही वल्गा सूक्तम म्हटल्यानंतर 11 वेळाच तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की 11 वेळा म्हणण्यासाठी खूप वेळ लागेल, तर वेळ तर लागेल, पण तेवढाच प्रभावी हा उपाय आहे. त्यासाठी तुम्हाला थोडे कष्ट घ्यावेच लागतील. पण जर अगदीच तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा वल्गा सुक्तम आणि एक वेळा कालभैरवाष्टक म्हणू शकता, पण तेवढा इफेक्ट तुम्हाला घरात जाणवणार नाही जेवढं तुम्ही 11 वेळा वल्गा सुक्तमचं पठण केलं आणि 11 वेळा कालभैरवाष्टकचं पठण केल्यानंतर तुम्हाला जाणवेल. आणि हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करून बघा, घरामध्ये खूप सकारात्मकता वाटेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. तर आता एवढी सगळी सेवा केल्यानंतर त्या पिवळ्या मोहरीचं काय करायचं आहे, तर ती सगळी पिवळी मोहरी जी आहे तुमच्या घरामध्ये बाथरूम सोडून सगळ्या कोपऱ्यांमध्ये थोडी थोडी टाकायची आहे. तुमच्या घरातल्या किचनच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, हॉलच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, जेवढ्या बेडरूम असतील तेवढ्या बेडरूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, जिना असेल तर जिन्यात, सगळीकडे तुम्हाला थोडी थोडी ही पिवळी मोहरी टाकायची आहे. आता दिवे लागणीला तुम्ही हा उपाय केलेला आहे, त्यामुळे या पिवळ्या मोहरीला तुम्हाला तिचं काम करू द्यायचं आहे. लगेचच तुम्हाला ही भरून बाहेर नेऊन टाकायची नाही, तर तुम्हाला रात्रभर ती घरातच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही घर साफ कराल त्यावेळेस ती उचलून घ्यायची आणि बाहेर तुम्हाला विसर्जित करायची आहे. तुम्ही पाण्यात टाकू शकता किंवा तुम्ही निर्माल्यात सुद्धा टाकू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अर्धा एक तासाचा तरी वेळ लागेल, पण यापेक्षा जर सोपा उपाय तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एक नारळ घेऊ शकता आणि ते नारळ तुमच्या घरावरून 11 वेळा उतरवू शकता. 7 किंवा 11 वेळा हे नारळ तुम्हाला shriswamisamarth हा मंत्र म्हणत घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजेच क्लॉकवाईज फिरवायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं, ते नारळ हातात घेऊन मुख्य प्रवेशद्वाराच्या वरून तुम्हाला फिरवायचं आहे. 11 वेळा shriswamisamarth म्हणून झाल्यानंतर नारळ घेऊन ते घरात यायचं नाही, ते नारळ तुम्हाला बाहेरच टाकून द्यायचं आहे. घराच्या बाहेर जर जागा असेल तर तिथे फेकून देऊ शकता पण ज्यामुळे कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ते नारळ विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये हे नारळ विसर्जित करू शकता. तर यापैकी कुठलीही एक वस्तू तुम्ही घरावरून ओवाळून टाकू शकता आणि घरामध्ये असलेल्या वाईट शक्तीचा नाश करू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ. अमावस्येला तुम्हाला कोणकोणते उपाय करायचे आहेत ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shriswamisamarth.